नमस्कार, माझे नाव विजया पांडुरंग चव्हाण. शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा देवळी वणी, इयत्ता सहावी. आज मी तुम्हाला मतदानाविषयी छोटेसे गीत सादर करत आहे. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचा मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचा मतदान. मतदानाचा प्रोग्राम आला, मतदानाचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. अठरा वर्षांचा तू मतदार, अनुभवान लई कमजोर. अठरा वर्षांचा तू मतदार, अनुभवान लई कमजोर. हे समजून आताच सार, काय फायदा वेळ गेल्यावर. हे समजून आताच सार, काय फायदा वेळ गेल्यावर. बलशाली करण्या देशाला, बलशाली करण्या देशाला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. धन्यवाद.